नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. राजकीय भूकंप नव्हे तर आता त्सुनामी, आपल्याला चमत्कार दिसतील, गिरीश महाजन यांचं सूचक वक्तव्य नेमकं काय आहे या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. तसेच त्यांनी आमदारकीचा देखील राजीनामा दिला आहे. त्यांच्या या कृतीमुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं. अशोक चव्हाण भाजपात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. याबाबत भाजप नेते गिरीश महाजन यांनी मोठं सूचक वक्तव्य केलं आहे. आता राजकीय भूकंप नव्हे तर सुनामी येणार असेल, कारण अनेक नेत्यांना त्यांच्या पक्षात सर्वत्र अंधार दिसतो आहे. त्यामुळे अनेकांचा ओढा हा भाजपकडे आहे. थोड्या दिवसात आपल्याला चमत्कार दिसतील असं सुतोवाच मंत्री गिरीश महाजन यांनी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशावर बोलताना केलं आहे. अनेक मोठे राजकीय भूकंप होणार आहेत, त्याबद्दल मी स्वतः अंदाज वर्तवले होते आणि ते आता व्हायला लागले आहेत. त्यामुळे आता समोर कोण राहील हे मला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिली. अशोक चव्हाण यांच्याबाबत मला काही माहीत नाही, मात्र थोड्या वेळाने काय काय होतं हे आपल्याला दिसेलच. इतर पक्षातील खूप लोकांचा ओढा हा भाजपकडे आहे. त्यामुळे देशात चारशे पार जागा करून मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. त्यामुळे यासाठी प्रत्येकाला आपला सहभाग असावा असं वाटत आहे, अशी भूमिका गिरीश महाजन यांनी मांडली. तर या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.